Yes, good morning friends. आपण आता पाहणार आहोत की आपला स्टेटसला अपडेट कसा करावा व्हिडिओ. येस, तर अ, सगळ्यांनी चेक करा. मी जे माझी स्क्रीन पण शेअर करत आहे, तर अ, तुम्हाला एक आयडिया येऊनच जाईल. येस, जसे मी तुम्हाला आता स्क्रीनवर शेअर केलेलंच आहे, तर इथं पाहू शकता. जसं आता मी व्हॉट्सअपवर गेलेलो आहे माझ्या व्हॉट्सअपमध्ये, आणि जे मी व्हॉट्सअपमध्ये जातोय तर अ, इथं चॅट्स, कॉल्स आणि अपडेट्स असे वेगवेगळे चार ऑप्शन आहेत खाली. तर आपल्याला काय करायचं, स्टेटस ठेवण्यासारखं करण्यासाठी अपडेट या ऑप्शनवर जायचं आहे. अपडेटवर गेल्यानंतर तुम्हाला इथं राईट साईडला दिसत असेल की कॅमेराचं चिन्ह आहे. आपल्याला काय करायचं आहे, या कॅमेरावर क्लिक करायचं आहे. जसं आपण कॅमेराला क्लिक करतो तर जे काही लास्ट आपले काही व्हिडिओ असतात सेव्ह केलेले ते पण या स्टेटसमध्ये दिसत असतात. तर फॉर एक्झाम्पल आता मला जो काही हा व्हिडिओ जवळपास आहे दीड ते दोन मिनिटाचा सरासरी. आता मला काय करायचंय, इथं तुम्ही पाहिलं असेल की पहिला तीस सेकंदाचाच व्हिडिओ आपला हा सेंड होतो. इथं काय करू शकता तुम्ही, इथं तुम्हाला कॅप्शनमध्ये काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता आणि याला ह्या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही याला सेंड म्हणू शकता. हा पहिल्यांदा विषय झाला. येस, आता सेम दुसऱ्यांदा पण आपल्याला काय करायचं, तोच व्हिडिओ परत घ्यायचा आहे. तर मी काय केलं इथं परत मी त्या कॅमेराच्या चिन्हाला क्लिक केलं, किंवा इथं इथं परत मी वर स्क्रॉल केलं वरच्या बाजूला. येस, हा स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की इथं हा व्हिडिओ आला. तर ह्या व्हिडिओला परत एकदा मी क्लिक केलं. आता मी पहिल्यांदा काय केलं होतं, पहिले तीस सेकंदाचा व्हिडिओ पाठवला होता. आता मी काय करत आहे, आता नेक्स्ट टाइम हा जर वर बघा, मी जसं मी याला ड्रॅग करतोय, पुढे घेतोय, तसं तसं वरचे सेकंद चेंज होत आहेत. आता पहिल्या बत्तीस सेकंदापर्यंत आला, याला आपण थोडंसं पाठीमागं किंवा पुढे घेऊन जो काही आपला टायमिंग आहे तीस सेकंदाचा तिथपर्यंत घेऊन यायचा आहे. सेम स्टेटस मी काय केलं, परत तीस सेकंदापर्यंत आणून परत मी पुढे शेअर केलं. येस, परत तिसऱ्यांदा पण मी काय करणार आता, असं आपल्याला काय करायचंय, जेवढे काही व्हिडिओचे पार्ट असतील ना तर तेवढे व्हिडिओचे पार्ट आपल्याला शेअर करायचे. आता मी आतापर्यंत काय केलं होतं, इथं पहिले तीस सेकंदापर्यंत झाला होता, आता दुसरा पण भाग झाला होता म्हणजे साठ सेकंदाचा. आता मी काय काय करणार, साठ सेकंदापर्यंत जाणार म्हणजे एक मिनिटापर्यंत. एका मिनिटाचा तिसरा भाग आहे, मी परत एक मिनिटाचा तिसरा भाग घेतला. अशा पद्धतीने मी काय केलं आता, हे तिन्ही वेळेस माझं स्टेटस मी अपडेट केलं. येस, तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हे स्टेटस कसं अपडेट करायचं. तर तुम्ही पण आता करून पहा आणि जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये खूप काही माहिती पण समजेल आणि क्लिअर गोष्टी पण क्लिअर होतील. येस, तर तर मी आता स्क्रीन शेअर स्टॉप केली इथं.